नमस्कार, मी चेतन बोराडे, जनता न्यूजमधून आपल्यासमोर एकदा मागील काळात दाखवलेला भ्रष्टाचार आपल्यासमोर घेऊन येत आहे. जेव्हा जुन्नर नगरपालिकेची नगरसेवक आणि नगराध्यक्षांची बॉडी उतरली, त्याच्यानंतर जुन्नर नगरपालिकेत प्रशासक चालू लागू झाला आणि प्रशासक लागू झाल्यानंतर जनतेमध्ये अशी चर्चा झाली चालू झाली की हे सगळं भुरटे पर्व आणि चोरटे सर्व अशी स्थिती नागरिकांमध्ये येऊ लागली. नागरिक हे सगळं सांगत होते. आता त्याचबद्दल आपण एक थोडासा खुलासा दाखवतोय. हे बघा, जवळपास साडेपाच ते सहा लाखाचं हा पोल इथं उभा राहिलेला आहे. पण हा पोल कशा पद्धतीने उभा राहिलेला आहे बघा, याची लाईट बिलिंग करतीये तेवढेच फक्त आयमॅक्स चालू आहेत, बाकीचे सर्व काही बंद आहेत. तदनंतर या पोलचा कोणताही मेंटेनन्स झालेला नाही, याला कोणत्याही वायरी तिथल्या वरच्या लावलेल्या आलेल्या नाहीयेत. तदनंतर हे बघा, हे इथले युनिट पहा, हे सगळं बाहेर ओपन ठेवलेलं आहे. हे जर का कोणी पोरांनी खेळता खेळता लहान पोरांनी जरी त्याला एखादा गज लावून किंवा काय टॉमी वगैरे काय लावून जर का की खाली वर केलं तर हे पूर्णतः खाली येणार आहे. आणि याबद्दल जुन्नर नगरपालिका जुन्नर शहरातल्या कोणत्याही पोलचा कोणताही मेंटेनन्स करत नाही. जेवढे हायमॅक्सचे पोल आहेत त्याचं सर्व आपण इथं आत्ता गवत बाजारात उभे आहोत, पण गवत बाजाराच्या खालीच पाडळी एरियात जो चौकात पोल पडलेला आहे तो गेले तीन ते चार महिने झाले पडून आहे, त्याचाही मेंटेनन्स नाही, त्यालाही वरती अजून उभं केलेलं नाही. तर याबद्दल आपल्या इथले नागरिक काही आहेत, हे नागरिक काय सांगतात ते पाहू. सर, आपणही जुन्नर नगरपालिकेचे जुने कर्मचारी आहेत, जुन्नर नगरपालिकेचा हा ढिसाळ कारभार आपल्या समोर दिसतोय, काय सांगणार?
एकदम वर्स्ट आणि बेकार कारभार चालू आहे नगरपालिकेमध्ये. कुठलंही काम करताना, कुठलंही नियोजन करताना ह्याच्यामध्ये कुठलंही नाही. शासनानं निधी येतो, आमदार साहेब करतात सगळं व्यवस्थित, तर त्यावेळेस त्यांना विकासाचे दृष्टिकोन असतो त्यांच्या दृष्टीने. पण इथं आलेला पैसा हा प्रत्येक नागरिकांच्या सोयीसाठी जातोय का नाही याकडे कोणीही लक्ष देत नाही आजकाल. त्यामुळे काय होतं की असा असा ढिसाळ कारभार आणि हे सगळं होतंय, याच्याबद्दल खेद वाटतो.
इथे लहान पोरं पण खेळतात किंवा काही एखादी विकृत पण असतात समाजकंटक, जर का त्यांनी आत्ता हा पोल खाली घेतला तर या वायरीवरती दिसतंय तर काय होणार,
तर हे तर त्या खाली येणार का, खाली येणार, शॉर्ट सर्किट होणार. कोणी जर खाली चाललेला असेल तर तो एक तो कदाचित त्याच्या जीवावर बितू शकतं.
याचं जबाबदार कोणाला धरणार?
त्याच्या बाबतीत नगरपालिका जबाबदार राहील मग.
आता ही गोष्ट आपल्याला आम्ही दाखवून दिली, आपण नगरपालिकेवर काय ऍक्शन घेण्याच्या मोडमध्ये राहणार का?
नाही नाही आता काय करणार, म्हणजे प्रत्येक पेठेमध्ये अशी परिस्थिती आहे तर प्रत्येक पेठेतले प्रत्येक पाच सहा जे का योग कार्यकर्ते आहेत त्यांना एकत्र करून त्यांनी नगरपालिकेवर स- एकत्रपर्यंत जायला पाहिजे असं मला वाटतंय. कारण काय आहे माहिती का, हा सगळा इथल्या गवत बाजारच्या पो जागेचा प्रश्न नाही आहे किंवा पोलचा प्रश्न नाही आहे, हा संपूर्ण जुन्नर शहरातल्या पोलचा प्रश्न आहे. या बाबतीत म्हणजे कसं आहे माहिती आहे का, या बाबतीत त्यांनी नियोजन करताना किंवा बिलं देताना जी थर्ड पार्टी ऑडिट असतं किंवा काय जे शासकीय नियमानुसार करायचं असतं ते कुठलंही काम त्यांनी केलेले नाही असं माझं ग- प्रथम दर्शनी दर्शन हे झालं निदर्शन आलेलं आहे. त्यामुळं प्रथम त्यांनी ऑडिट रिपोर्ट केलाय का, थर्ड पार्टी ऑडिट केलंय का आणि शासनाच्या दरबारी केलंय का किंवा प्रायव्हेट थर्ड पार्टी ऑडिट करून घेतलंय, या बाबतीत कोणालाही हे नाही आहे. आमच्या हेमंत साकला भाऊंनी त्यांच्याकडे फाईल मागितली होती का काही दिवसापूर्वी, पण त्यांनी देतो देतो म्हटलं, पण कोणीही दिलेली नाही आतापर्यंत.
साहेब, आपण नगरपालिकेत होते, आपल्याला थोडी माहिती जास्त असणार. मेंटेनन्ससाठी जर का आपण ठेकेदाराला काही वर्ष दिली असती तर त्याचं डिपॉझिट किंवा त्याची काही रक्कम आपण आपल्याकडे ठेवली पाहिजे होती, पण पूर्णतः रक्कम देऊन टाकलेली आहे आणि ती खूप घाईत दिलेली आहे आधीच.
ठेवली पाहिजे, बरोबर. मग हे चुकीचं आहे त्यांचं. नाही, हे चुकीचं आहे म्हणजे.
चाल, धन्यवाद. आपल्याबरोबर साकला साहेब पण आहेत. साकला साहेब, ज्यावेळेस हा पोल बसत होता त्यावेळेस रात्री तुम्ही पण होता, मी पण होतो. आपण ह्या कामाला रात्री करू नका असा विरोध पण केला होता इथल्या नागरिकांनी, तरी हे रात्रीच्या अंधारात केलं आणि अशा पद्धतीने बोगस केलेलं काम आहे. काय सांगाल आपण?
त्यांची जी वर्किंग टीम होती त्यांच्याशी आम्ही जेव्हा जेव्हा वेळोवेळी या बाबतीत बोलायचो तर एखाद्या अर्वाच्य भाषेत बोलणे म्हणजे नाही का, तुम्ही कोण, अहो आमच्या पेठेत लागतोय तर आम्ही सर्वसामान्य नागरिक आहे ना, आम्ही तुम्हाला प्रश्न केले तर याच्याने दुःख नाही आलं पाहिजे. जनरल आम्हाला एकच माहिती द्यायची याच्यातनं की जे आत्ता विक्रम काकांनी सांगितलं क या पद्धतीने हे काम झालेलं आहे, इथून पुढं हे जर कधी क्लिअर होणार नसेल तर शंभर टक्के याच्यावरती आम्ही शे दोनशे लोकांच्या सहाय्य घेऊन हे नगरपालिकेत अर्ज सीओंना देणार.
साहेब, इतर वेळेस आपण आक्रमक होता, मग ह्यावेळेस आक्रमक का नाही झाले?
आठ महिने आम्ही कंटिन्यू फॉलोअप घेतला या गोष्टीचा. त्यांच्या जे व- या क- कंपनीचे जे मेन आहेत त्यांच्याबरोबर विक्रम काका मी स्वतः फोनवर बोललेलो आहे आणि ते बी रात्रीचं बोललो आहे. त्यांनी इतकं अर्वाच्य भाषेत आमच्याशी अ, संदर्भ साधला या विषयात, बघू करू तुमचा काय संबंध.
पण आता गडबड अशी झाली की बिल तर दुसऱ्याच कंपनीला दिले गेलेले आहे, आता याचं मेंटेनन्स होणं अवघड गोष्ट आहे.
याच्या बाबतीत तर पूर्णपणे नगरपालिका जे आपले सी ओ आहेत आणि बाकीचे जे याच्यावरती टीम काम करते हे सगळे दोषी आहेत आमच्या हिशोबाने.
साहेब, जवळपास एप्रिल महिन्यात बिल पेड झालेलं आहे. नगरपालिकेला आत्ताशी कळतंय की आपण भलत्यालाच बिल दिलं, तरी नगरपालिकेतून कोणताही गुन्हा दाखल होत नाही ना नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यावर का संबंधित ठेकेदारावर का तिसऱ्या ज्याच्याकडे बिल दिलं गेलं त्याच्यावर काहीच गुन्हे दाखल होत नाहीये.
हे नगरपालिकेचे जे आत्ता सी ओ साहेब आहेत नवीन रुजू झालेले, यांनी बारकाईने लक्ष घालून याच्यामध्ये या का हॅवमॅक्स पोलच्या बाबतीत अ, एक अ, व्यवस्थित त्यांनी अ, अ, राबवावा कार्यक्रम, नाही तर याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना याला सामोरं जावं लागेल.
डोके साहेब, आपण पण आहात इथं, काय सांगणार की या पोलचा अनुभव कसे आहेत आपल्याला?
नमस्कार साहेब. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जुन्नर नगरपालिकेच्या माध्यमातून जुन्नर शहरवासियांच्या वतीने मी सन्माननीय नामदार अतुल शेठ बेनके यांचं प्रथमतः अभिनंदन करतो. त्याचं कारण असं की बा खरंच जुन्नर शहरामध्ये अतिशय सुंदर असं काम त्यांनी प्रत्येक ठिकाणी पोल उभारायचं काम केलं. हे काम करत असताना की जुन्नर नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील किंवा मागचे असतील किंवा पुढचे असतील किंवा कर्मचारी असतील, यांनी जे मेंटेनन्स त्या गोष्टीचा ठेवला पाहिजे नव्हता. परंतु माझ्या दृष्टिकोनातून मी जुन्नर शहरामध्ये रोज फिरत असतो, परंतु अनेक ठिकाणी हे या ठिकाणी हे पोल उघडं आहे. आता एखादे लहान मुलं दोन तीन जर मुलं खेळायला आली या ठिकाणी आणि त्यांचा जर एखाद्याचा हात जर गुंतला तर अक्षरशः त्या हात तुटू पण शकतो, उद्या काही पण घडू शकतं. हे जर असं जर असं असेल तर हे योग्य नाही आहे. आमदार साहेबांनी याच्यासाठी नगरपालिकेला काम दिलं नाही आहे, अलग लक्षात. तर या ठिकाणी मी तर असं म्हणेल की आमदारांशी आपण सगळ्यांनी बोलून यावर कुठंतरी तोडगा निघाला पाहिजे.
नाही, आता आमदारांनी काम दिलं पण इथल्या
आणि मुख्याधिकारी असेल किंवा नगर मुख्याधिकारी असेल किंवा नगरपालिकेचे कर्मचारी असेल किंवा ठेकेदार असेल कोणी, त्याचे त्याला बोलून ह्या गोष्टीचा कुठंतरी पाठपुरावा केला पाहिजे.
अशा पद्धतीने इथल्या नागरिकांच्या संतप्त भूमिका येत आहे आणि नगरपालिकेचं नेहमीप्रमाणे राहिलेलं आहे की जोपर्यंत काय त्रास होत नाही तोपर्यंत त्याच्यावर लक्ष घालायचं नाही. तरी आत्ताचे नवीन आलेले जे मुख्याधिकारी आहेत की सी ओ डॉक्टर चरण कोल्हे यांनी या प्रकरणात स्वतः लक्ष घालून संबंधित अधिकारी किंवा ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि लवकरात लवकर या प्रकरणावर गुन्हा दाखल करून एक जुन्नर शहरात मोठ्या पद्धतीने एक आदर्श द्यावा की बाबा असे निकृष्ट काम करणारे किंवा बोगस काम करणाऱ्या लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. JANTA NEWS JUNNAR.